हम्म.
Good afternoon, sit down. सरकारी प्रौढशाळा एकंबा, तालुका बसव कल्याण. माझे नाव ओमश्री नेताजी साळुंके, इयत्ता आठवी. माझ्या मुख्याध्यापकाचे नाव श्री चंद्रकांत बिराजदार सर असून श्री काळे सर यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
तर मी आज गणित शिकवणार आहे. तुम्ही कोणी सांगू शकाल का गणिताचे किती भाग आहेत? कृष्णा उठ, सांग.
तीन.
कोणकोणते? उठ, सांग.
अंकगणित, बीजगणित, भूमिती.
व्हेरी गुड, बस. तर आज आपण शिकणार आहोत बैजिक पदावल्या. बीजगणितामधील स्थिरपद तुम्हाला माहीत आहे का? बीजगणितामधील तुम्हाला स्थिरपद माहीत आहे का? उठ सान्या, सांग.
ज्या संख्ये ज्या संख्येची किंमत बदलू शकत नाही त्याला स्थिर पद असे म्हणतात. एक, दोन, तीन, चार.
ते कोणकोणते?
एक, दोन, तीन, चार.
व्हेरी गुड, बस. स्टॉप करा सर. कॉमा. हे स्थिरपद आहे. तर आपण येथील स्थिरपद चार घेतलो आहे. ह्या चारला कोणी बत्तीस म्हणेल का?
नाही.
ह्या चारला कोण वीस म्हणेल का?
नाही.
कारण हे चारची किंमत बदलत नाही म्हणून ह्याची किंमत चारच राहणार. हे फिक्स आहे का बदलणारे आहे?
फिक्स.
स्थिर आहे का बदलणारे आहे?
स्थिर आहे.
म्हणून याला स्थिरपद म्हणतात. स्थिरपद.
ओके.
स्थिरपद मधील तुम्ही कोणी उदाहरण देऊ शकाल का? सुमित उठ, सांग. पाच. व्हेरी. संजना सांग.
दहा.
व्हेरी गुड, बस.
दहा. बावीस.
व्हेरी गुड, बसा. हे सर्व उदाहरण स्थिर पदाचे आहे. स्थिर पदाला सोडूनही काही चलपदे असतात. तुम्हाला माहीत आहे का चलपद म्हणजे काय?
नाही.
ठीक आहे, मग मी सांगते तुम्हाला चलपद म्हणजे काय. चलपदासाठी आपण आजीला बोलूयात. आजी या.
तुम्ही या आजीचे वय सांगू शकाल का? सांगू शकता. तर तर सुमित, तू सांग, आजीचे उदा वय किती असेल?
ब्याण्णव वर्ष.
बस. संजना, तू सांग, आजीचे वय किती असेल?
ऐंशी वर्ष.
अजिंक्य, तू सांग, आजीचे वय किती असेल?
ऐंशी.
साक्षी, तू सांग, आजीचे वय किती असेल?
ब्याऐंशी वर्ष.
सुरक्षा, आजीचे वय किती असेल?
पंच्याऐंशी वर्ष.
आजीचे वय किती आहे?
ब्याऐंशी वर्ष.
बस. आ- शिवानंद, आजीचे वय किती आहे?
पंच्याण्णव वर्ष.
बस. कीर्ती, आजीचे वय किती आहे?
त्र्याण्णव वर्ष.
बस. उत्तर सर्वांचे एकच आले का वेगळे आले? तर ठीक आहे, आपण विचारू आजीचे वय किती. आजी, तुमचे वय किती आहे?
ब्याण्णव वर्ष.
तुमचे वय आणि एकदा सांगू शकाल का? सांगा.
ब्याण्णव वर्ष.
ब्याण्णव वर्षे उत्तर कोणाचे आले आहे का? बाकीच्याचे उत्तर कसे आले आहे? तर आजी एक, आजीचे उत्तर कसे आले आहे? आजीच्या वयाचे उत्तर कसे आले आहे? तसेच पद एक आणि पदाचे उत्तर वेगवेगळेच, यालाच आपण चलपद असे म्हणू शकतो. ओके. हो. चलपदे एक A comma B comma C comma D comma dash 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 comma X comma Y comma Z या रूपात लिहिली जातात. तर आपण ह्याच्यातील एक उदाहरण घेऊ. एक्स हे स्थिर पद आहे का चलपद? मुलं, तुम्ही सांगा, एक्स हे स्थिर पद आहे का चलपद?
चलपद.
हे काय आहे मुली, तुम्ही सांगू शकाल का? स्थिर पद आहे की चलपद? चलपदाचे आपण आणखीन एक उदाहरण देऊ. माझ्या हातात किती पैसे आहेत तुम्ही सांगू शकाल का?
हो.
हात खाली करा.
हो.
समृद्धी, उठ, सांग, माझ्या हातात किती पैसे आहेत?
दहा रुपये.
बस. सुमित, माझ्या हातात किती पैसे आहेत?
आठ रुपये.
आठ रुपये.
माझ्या हातात किती रुपये आहेत?
दहा रुपये.
बस. किती रुपये आहेत?
सात रुपये.
समृद्धी, माझ्या हातात किती रुपये आहेत?
दहा रुपये.
सोना रुपये आहेत?
सात रुपये.
तर बघू आपण माझ्या हातात किती रुपये आहेत. माझ्या हातात दहा रुपये आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. माझ्या हातात दहा रुपये आहेत. माझ्या हातात दहा रुपये आहेत. हे उत्तर कोणाचे आले आहे?
आम्ही.
हे उत्तर मुलांमध्ये कोणाचे आले आहे? गुड. बैजिक पदे म्हणजे काय? स्थिर बैजिक पदे आणि चल बैजिक पदे यांनाच बैजिक पदे असे म्हणतात. हे सुद्धा बैजिक पदे आहेत. एक कॉमा एक्स कॉमा चार कॉमा पाच कॉमा सहा कॉमा सात comma dash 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 dash. Two x comma चार वाय कॉमा पाच एन कॉमा सहा झेड कॉमा सात M comma dash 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 यांना बैजिक पदे असे म्हणतात. बैजिक पदांचे रूपांतर पुन्हा राशीमध्ये होते. उदाहरण दोन यम कॉमा तीन एन कॉमा चार झेड. तर आपण आता बैजिक राशीचे वेगवेगळे प्रकार पाहूयात. द्विपदी राशी, त्रिपदी राशी, राशी. तर आपण आता बैजिक पदाचे वेगवेगळे प्रकार, बैजिक राशीचे वेगवेगळे प्रकार: एकपदी राशी, द्विपदी राशी, त्रिपदी राशी आणि बहुपदी राशी. या राशींना उदाहरण देऊन आपण स्पष्ट पाहूया. एकपदी राशीचे उदाहरण: एक एक कॉमा दोन कॉमा चार comma A comma B comma C comma Y comma Z.
दोन एक्स वाय हे किती पदी राशी आहे?
द्विपदी. द्विपदी.
हे द्विपदी नाही, हे एकपदीच राशी आहे.
हं.
ह्या पदामध्ये प्लस किंवा मायनस चिन्ह आहे का?
नाही.
हं.
यामध्ये गुणाकाराचे चिन्ह असल्यामुळे हे एकपदी राशी आहे.
हं.
अशीच एकपदी राशी आपण येथे लिहू. हे सर्व एकपदी राशीचे उदाहरण. तीन वाय झेड कॉमा चार एन एम कॉमा दोन एम एन क्यूब कॉमा तीन ए बी सी कॉमा वजा दोन भागिले तीन पीचा वर्ग क्यूचा वर्ग. हे सर्व किती पदी राशी आहेत?
एक.
Very good. आता द्विपदी राशीचे उदाहरण पाहूयात. आता द्विपदी राशीचे उदाहरण पाहूयात. ए अधिक बी, सी वजा डी, एम अधिक एन हे सर्व द्विपदी राशीचे उदाहरण आहेत. तुम्हाला या दोन पदामध्ये गुणाकाराचे किंवा भागाकाराचे चिन्ह दिसत आहे का?
दिसत.
मग कोणते चिन्ह तुम्हाला दिसत आहे? जर दोन पदामध्ये प्लस किंवा मायनस चिन्ह असेल तर त्याला द्विपदी राशी असे म्हणायचे. समजलं का?
हो.
तुम्हाला द्विपदी राशी समजली आहे का?
हो.
एक पद आणि द्वि एक पद आणि दोन पद मध्ये जर अधिक किंवा वजा चिन्ह असेल तर याला द्विपदी राशी असे म्हणतात.
हो.
तर आपण त्रिपदी राशीचे उदाहरण देऊ शकता का?
हो.
या राशीमध्ये चिन्ह देऊन त्रिपदी राशी कोणी बनवेल का? सुमित, उठ ये.
Very good. याला त्रिपदी राशी बनवायची आहे. आणखीन कोणी बनवेल का? समृद्धी उठ, बनव. व्हेरी गुड, बस जाग्यावर. या राशीला त्रिपदी राशी बनवायची आहे. याला कोणी त्रिपदी बनवेल का? संजना उठ. व्हेरी गुड, बस जाग्यावर. समजलं का? तुम्ही कोणी एक पदी राशीचे उदाहरण देऊ शकता का?
आता.
आम्ही शिवानंद ए उठ. व्हेरी गुड, बस जाग्यावर. कोण? सुमित ए. ए उठ लिहुये. व्हेरी गुड, जा जाग्यावर बस. अमित ए जा. Very good. द्विपदी राशीचे उदाहरण तुम्ही देऊ शकाल का? समीक्षा ए द्विपदीचे उदाहरण लिहुये. Very good. Very good. हे द्विपदीचे उदाहरण झाले. तुम्ही त्रिपदीचे उदाहरण देऊ शकता का? कीर्ती उठ, त्रिपदीची राशी लिहूये.
Very good. त्रिपदीचे उदाहरण लिहूया. Sania, very good. पैजरी पदावली आता तुम्हाला समजले आहे. धन्यवाद.